आता कलियुग चालू आहे आणि कलियुगात भगवत प्राप्तीकरता कोणतं साधन आहे? संत तुकाराम महाराज सांगतात, अवघ्या वाटा झाल्या क्षीण, की जेवढी साधनाच्या ज्या वाटा आहेत, ज्या वाटा भगवंतांपर्यंत जात होत्या त्या क्षीण झाल्यात. कली न घडे साधन, कलियुगामध्ये साधन घडणं अशक्य आहे. उचित विधी विधान, कारण त्या साधनांची जी शास्त्र आहेत, जे विधी विधान आहे, ज्या मर्यादा आहेत, न कळे, त्या कळत नाहीत. न घडे, कळत नाहीत, त्यामुळे घडत सुद्धा नाहीत. सर्वथा मग काय करावं? भक्तिपंथ बहू सोपा. हा भक्तिपंथ सोपा आहे, कारण कर्ममार्ग, धर्ममार्ग, योगमार्ग याच्यात जीवाचं पौरुष आवश्यक आहे आणि तेवढं पौरुष आता राहिलेलं नाही. माणसांना एका दिवसाचा उपवास काढणंही आता शक्य होत नाही. बाकी पुढच्या गोष्टी तर दूरच आहेत. एका जागेवर अर्धा तास, एक तास बसणंही शक्य नाही. त्यामुळे ज्या साधनांमध्ये जीवाचं पौरुष आहे ती साधनं होणार नाहीत, कारण मानसिक दुर्बलता जी आहे ती वाढत चाललेली आहे. म्हणून भक्तीचं इथे विशेष सांगितलेलं आहे. भक्तीला काही जिज्ञासू साधक लागत नाही, कोण एकांत धर्मी लागत नाही, कोणी पंडित लागत नाही, तर ज्याची अबोध बालकाप्रमाणे वृत्ती असते, तो लहान बाळासारखा असतो की त्याला अपेक्षा असते, त्याच्याकडे तेवढी शक्ती नसते, त्याचं सगळं काम त्याची आई करते. भक्ती साधनाची, भक्तिपंथाची ही विशेषता आहे की तिथे साधकाला शरणागती सोडून दुसरं काही करावं लागत नाही. भगवंतांच्या कृपेवर विश्वास ठेवायचा आणि नामस्मरण करत राहायचं. हा मार्ग जो आहे हा अधिकार्याच्या दुर्बलतेमुळं संतांनी मोठ्या कृपेनं सांगितलेला आहे. भक्तिपंथ बहू सोपा. जसं ही भक्ती जी आहे ही भगवंतांना तुमच्या हृदयात प्रतिष्ठापित करते. यासाठी ती अशी अपेक्षा बाळगत नाही की तुमचं हृदयरूपी जे मंदिर आहे ते स्वच्छ पाहिजे. ती भक्ती येऊन स्वतः झाडू हातामध्ये घेते, तुमचं हृदय स्वच्छ करते, अंतःकरण स्वच्छ करते आणि तुम्हाला भगवंतांना राहण्या योग्य असं ही भक्ती बनवते, आहे की नाही? तर हा ह्या भक्ती मार्गाचा विशेष आहे. आपण फक्त हे मांजरीचं पिल्लू कसं असतं, त्याला इकडून तिकडं जायचं असेल तर ती मांजर त्याला, माऊली सांगतात, नखांचे न लगता अंग रडे, तिची नखं तिला लागत नाहीत, दात लागत नाहीत, दातांचे न लगता अंग रडे, तरी ती त्याला इकडून तिकडे घेऊन जाते. त्या पिलांना फक्त स्वस्थ बसणं अपेक्षित असतं. भक्तिमार्गसुद्धा तसाच आहे. ही भक्ती माता जी आहे ती सगळंच करून देणारी आहे. फक्त त्यावर विश्वास ठेवून शरणागत होऊन संतांनी जो नामस्मरणाचा मार्ग सांगितलेला आहे त्यावर दृढ राहणं अपेक्षित आहे. रामकृष्ण हरी.